नमस्कार. शिवा ही झी मराठी वाहिनीवरील मराठी मालिका सध्या प्रेक्षकांच्या मनात घर करत आहे. मालिकेतील शिवाची पान्हा गँग देखील प्रेक्षकांना खूप आवडत आहे. या पान्हा गँगमधील सायलेन्सरची भूमिका निभावणारा बालकलाकार आहे अर्जुन वायंगणकर. अर्जुन हा या मालिकेत सायलेन्सर ही भूमिका साकारत असून प्रेक्षकांनी त्याचं खूपच कौतुक देखील केलं आहे. अर्जुनने याआधी प्रेमास रंग यावे, यशोदा गोष्ट श्यामच्या आईची अशा मराठी मालिकेत देखील काम केलं होतं. बऱ्याच जणांना माहीत नसेल, पण अर्जुनची आई देखील मराठी अभिनेत्री आहे. अर्जुनच्या आईचं नाव आहे जुई वायंगणकर. जुई वायंगणकर यांनी शिवा मालिकेत छोटीशी सहाय्यक भूमिका साकारली होती. आपल्या आईच्या पावलावर पाऊल टाकत अर्जुन देखील अभिनय क्षेत्रात काम करत आहे. तर तुम्हाला अर्जुनची सायलेन्सर ही भूमिका आवडते का ते कमेंट्समधून सांगायला विसरू नका. धन्यवाद.